ये जिंदा है, इशिका देखो, ये जिंदा है।
तर नमस्कार मंडळी, राम राम. मी Sahil kulsange तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग टाकण्याचं कारण असं आहे की पाच डिसेंबरपासून मी ब्लॉग नव्हता टाकला, म्हणजे कमसे कम सहा महिन्यावरून जास्त दिवस झाले. तर तेव्हा माझ्यापाशी मोबाईल नव्हता. आता मी मोबाईल घेतला आली एक महिना झाला. आता मी डेली ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करीन. तर आज चाललो मी सत्यम टॉकीजमध्ये. सत्यम टॉकीज भाऊ, सत्यम टॉकीजमध्ये तिथं मी पाहणार आहो KALKI KALKI मूवी, ज्याचा रिव्ह्यू खूप चांगला चालू आहे. आता माझं मन माझं मत असं होतं की मी जेव्हा मूवी बघील तेव्हा ब्लॉगमध्ये दाखवील. तर आज मी नक्कीच तुम्हाला ब्लॉगमध्ये एक मूवी दाखवणार आहे. पूर्ण नाही, थोडं थोडं दाखवतो पण दाखवतो. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि कमेंट करून सांगा जो की कसा वाटला हा ब्लॉग. याच्यानंतर लगातार आपले ब्लॉग येण्याचा प्रयत्न राहील. तर धन्यवाद. तर आता मी निघत आहो मूवी बघायला. तर हे बघा आपली रूम, लहान चुकी, हे जुने पुराणे कपडे आणि हा आपला शाही बेड आणि इथं मी अभ्यास करतो. हा मी हॉस्टेलवर राहतो ई बी सी. तर कोणाला भेटायचं असलं तर आपल्याला मेसेज करायचं इंस्टाग्रामवर पर्सनल, मी I D डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आता मी आपली रूम बंद करतो. हा केला लाईट बंद. आता रूमला लावायचा. रूम लावली. हे आहे पवन भाऊ,
नमस्कार.
अजून सोबती येत आहे आपल्याला अनिकेत भाऊ झोडापे. यांची तयारी झाली, पूर्ण मस्त दिसत आहे भाऊ. आता यांच्यावर पूर्ण पोरी फिदा होणार आहे. त्याचा बूट पा खतरनाक.
डेढ़ सौ रुपया देगा.
हजार के शूज है, अस्सी हजार के, तेरा घर जाएगा इसमें.
सिक्युरिटी गार्ड प्रशांत भाऊ. आता आजचा लास्ट दिवस आहे यांचा, नंतर दुसरी येणार आहे. हो आहे करा, चला. हा आमचा हॉस्टेलचा बॅनर. आता निघलो आम्ही.
कुठे तू मार्केटमध्ये दूर जायचं राहिलं.
आता आपण त्या ऑटोवाल्याला विचारून पाहू.
हम्म. ठीक आहे.
तिघच जण काही काय नाही, वीस वीस
वीस वीस हा
इकडून नसतं जाणे.
इकडून नाही जाता का?
पटेल मेडिकल पासून चालले जातो.
गा- गांधी चौकातून जवळ आहे का?
तिथून जवळच आहे.
हं, ठीक आहे मग.
गांधी चौक म्हणजे ते मार्केट नाही का ते मार्केट तिकडे सोडून नाही ना थोडं समोर
हा.
नेहरू चौकात.
नेहरू चौकात.
चल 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 चल. गाड़ी स्टार्ट कर.
तर फायनली ऑटोमध्ये बसलो आणि निघलो आता आनंदवनवरून गांधी चौकाकडे. भाऊ पैसा मोजून राहिले.
बहुत पैसा है अपने पास, तिजोरियां भर रही हैं, इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा. आज ही मैं पच्चीस करोड़ रुपए लेके निकला था मार्केट में खर्च करने के लिए.
आजी व्लॉग बनवत आहो मी.
म्हणजे दाखव
हा हा यूट्यूबवर टाकलं.
युट्यूबवर टाकायला.
चला आपण आलो मार्केटमध्ये, आता चाललो पैदल पैदल टॉकीजकडे. तर आम्ही जात आहो आता का म्हणू तुमच्यासमोर.
ऐसे मत बैठो, मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो. भारत माता की जय.
अगर भगवान
मी आतापर्यंत दोनच गाड्या.
देवाचं दर्शन घेऊ. जय बजरंगबली. याचं असेल तर अशा इलेक्ट्रिकवाल्या ऑटोमध्ये यायचं, कारण की याला डिझेलही नाही लागत, पेट्रोलही नाही लागत, फुकटमध्ये येणं होते. त्याला मनाचं म्हणलं तर पैसे मागले तर काहून का तुला डिझेलही नाही लागत ना पेट्रोलही नाही लागत मनाचं.
आ- आपल्या हॉस्टेलला बोलवून टाकायचे याले. बाबू चार्जिंग कर म्हणा, हॉस्टेल फुकटच भेटते आपल्याला.
हा हा फुकटमध्ये. वर्ध्यामध्ये पिक्चर पाहिले यायचं असेल तर वासनं मरा लागते बरं, कारण की इथं आहे कोंबडा मटन मटन मार्केट. तर इतकी वास मारते का नाही इथं खूपच बापा बापा शी. तर लास्टला आपण आलो, बघू शकता करा. हा पिक्चर वाचा हाया फोन भाऊ करत आहे तिकीट बुक, ते बी बॉक्सची. तर घुसलो अंदर आलो आता पाहण्यासाठी एक्साइटमेंट. घामानं चेहरा उतरून गेला. गणपती बाप्पा मोरया. आता चला अंदर. चलो चाललो आम्ही बॉक्समध्ये बसणार आहोत. दरवाजा खुलाचा आहे, येईल तो खुलल. प्रवेश होऊन राहिला आपला खतरनाक मध्ये. फायनली थिएटरमध्ये आला. आता मूवी चालू व्हायला टाइम आहे, जेव्हा चालू होईल तेव्हा मस्तपैकी पाहून.
A few moments later.
Few moments later.
Interval झाला.
भाई वाईब आहे म्हणा, वाईब आहे ब्रो, वाईब आहे.
हा बाय बाय. इंटरवल झाला भाई. चला बाहेरून येऊ.
ते पाणी पाहिजे, पाणी बे विकत घ्यायला लागेल.
हम्म? चला थिएटरमधून बाहेर निघलो, इंटरवल झाला आता. तर भाई थोडीशी स्टोरी थोडीशी स्लो बेस वाटते, पण प्रेडिक्टेबल व्हायला नाही का तेवढं बरोबर आहे. कारण की जो कॅरेक्टर इंट्रो आहे तो परफेक्ट म्हणजे समजायला नाही का टाईम लागतेच. तर अर्धी स्टोरी झाली आहे इंटरवलच्या नंतर. आता अजून आम्ही जातो. पण भाऊ थकले वाटते.
बे पण स्पॉइलर नको दिजो का, स्पॉइलर नको दिजो.
नाही.
स्पॉयलर नाही देत, स्पॉयलर काहीच नाही फक्त कारण की तुम्हाला जर पिक्चर पाहायचा आहे थिएटरमध्ये तर याच लागेल, कारण की कल्कीवाल्यानं बहुत पैसे खर्च केले आहे पिक्चरसाठी, निघली पाहिजे सोय द्यायची.
नाही, चांगलं आहे.
मग आपले दोनशे चारशे खर्च करा, पण पिक्चर थिएटरमध्ये पहा भाई, पण पाहिजे
हा पिक्चर थिएटर लायकच आहे भाई, पिक्चर थिएटर लायकच आहे.
थिएटरमध्ये पाहिजे.
चला आता अंदर जातो,
आणि चला, बॉटल घेऊन येऊ.
पहिले पाणी पिऊन या म्हणते. चला बॉटल घेऊन येऊ.
बॉटल.
हो लोक आहे
वॉटर घेतला म्हणजे पाणी घेतलं. आता चाललो वरती, अजून अजून बसतो, पाणी पितो आणि मूवी पाहतो. आणि शेवटला भेटू आता, शेवटपर्यंत पाहू काय होते तो मूवीमध्ये. तर तरी तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला मग भेटू आता, अंदर चाललो.
थोडा वेळ थांबून.
बस
हा बेकार येत आहे quality
A few minutes later. Two thousand years later.
भाई.
ही मूवी खतम झाली आता, खतरनाक मूवी आहे.
मला कोण्या
भाऊचं रिॲक्शन वा. भाऊ काहीतरी बोला आता. तीन वाजले भाऊ, आता जा लागते हॉस्टेलवर. चला
Plasto triple layer garden pipe
चाललो आता हॉस्टेलला वापस.
ये हंड्रेड परसेंट प्लास्टिक से बना है.
अनिकेत भाऊ यायचे नंतर सेकंड हाफ जेव्हा चालू झाला, पिक्चर इतका खतरनाक झाला का नाही,
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग.
पुरा पिक्चर एवढा म्हणजे नाक
पाच मिनिट भाऊ स्किप नाही करू शकत आपण, एवढा खतरनाक आहे.
बहुत भारी. तुम्ही डोळे बी प- झपकाल ना तो विचार येईल साला एवढा मी ना मिस करून टाकला बा, एवढा खतरनाक पिक्चर आहे. बहुत आवडला मला पिक्चर तर, बहुत बढिया पिक्चर आहे.
असं वाटतच नाही भाई इंडियातला पिक्चर आहे म्हणून भाई, अलगच.
हो, पुरी हॉलिवूड लेवलची वाईब्स येते. भाऊ तुम्ही काय बोला?
पहिला हाफ जो होता तो थोडा हलका वाटला, नंतर एवढं एंगेज होऊन जातं का खूप आपण म्हणजे पा डोळे पण नाही, ज्या ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं डोळे पण आपण अ, झपकवले तरी आपल्याला वाटून जाईन का हा सीन सुटून जाईन बा, एवढा चांगला होता आणि खूप खतरनाक आहे.
बहुत खतरनाक मूवी होती.
हॉलिवूडची फील येऊन होती.
आणि पुरी स्टोरी जी आहे ना, पुरी खतरनाक स्टोरी, महाभारतची कनेक्ट आहे.
पुरी स्टोरी खतरनाक स्टोरी,
बहुत खतरनाक स्टोरी आहे.
स्टोरी लाईन खूप छान आहे.
तर येतपर्यंत व्हिडिओ पाहिला तर लाईक करून टाका भाऊ आणि कमेंट करून सांगा कसा वाटला हा ब्लॉग. पिक्चर पाहायला आलो, पैसे झाले खतम. आता पैदल जाणार आहोत आम्ही हॉस्टेलपर्यंत. आता इथून रत्नमाला आणि रत्नमाला नंतर आनंदवन, मग हॉस्टेल आपलं. शॉर्टकट निवडता निवडता आम्ही आलो आता रेल्वेच्या पटरीकडून. चाललो पुलाच्या खालून रेल्वेच्या पटरीवरून.
वर्ल्ड आहे तसाच अंदर लपलेल्या दगडामध्ये दुनियाला यांच्या बाऱ्यामध्ये काही माहीत नाही.
काही माहित नाही. बस.
तर हम्म आता वापस आलो आपण आनंदवनला. तर हॉस्टेलमध्ये पोचलो आम्ही. आता आता इथं बुकू एंट्री करायची का आलो का म्हणून, आणि आपल्या रूममध्ये जायचं चुपचापमध्ये. तर धन्यवाद तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहिल्याबद्दल. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तवरीसाठी बाय.
अब आप सब घर चले जाओ.